नमस्कार, मी सुजाता. पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपला दिवस गणपती बाप्पाच्या कृपेने आनंदाचा भरभराटीचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सध्या आषाढ महिना चालू आहे, म्हणजे संपत आलेला आहे महिना. पण आमचे जे आहे ते ग्रामदेवताला जायचं असतं, आम्ही दरवर्षी जातो. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील जाणार आहे.
सकाळी सकाळीच डाळ वगैरे शिजवून घेतली होती आणि त्याच्यापासूनच पुरण वगैरे तयार करण्याची माझी तयारी चालू होती. कारण नैवेद्यासाठी डाळ शिजवल्यानंतर पुरण वगैरे तयार केल्यानंतर नैवेद्य वगैरे सर्व काही तयार करून घेतलं. कुरडई भजी वगैरे काढून घेतली, भात शिजवून घेतला आणि सर्व जे आहे ती नैवेद्याची तयारी करून घेतली. आणि समीक्षा येईपर्यंत दुपारचे 2 वाजले आणि 2 वाजल्यानंतर आम्ही निघालो ग्रामदैवताला.
नमस्कार, मी सुजाता. पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना संपत आलेला आहे, 2-3 दिवस बाकी आहे. पण आमच्याकडे पद्धत आहे की आम्ही दरवर्षी ग्रामदैवताला नैवेद्य वगैरे दाखवतो, दर्शनासाठी जातो. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील आम्ही ग्रामदैवताला दर्शनासाठी आणि नैवेद्य दाखवण्यासाठी जाणार आहे. तर आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. गणपती बाप्पाच्या कृपेने आपला दिवस आजचा आनंदाचा भरभराटीचा जावो अशीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सध्या मी जे आहे ती ग्रामदैवताला जाण्यासाठी तयारी केलेली आहे. नैवेद्य वगैरे माझे बनवून झालेले आहेत आणि आता थोड्या वेळातच आम्ही निघणार आहोत. तर प्रथम आपण मी काय काय तयारी केली ग्रामदैवताला जाण्यासाठी ते पाहूया. तर जरूर सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर मग आजचा व्लॉग जो आहे ते पुढे कंटिन्यू करूया. चला जाऊया आपण दर्शनाला.
तर आपण पाहू शकत असाल, हे आहे आमच्या गावातील भैरवनाथाचं मंदिर. खूप छान आणि खूप मोठं असं हे भैरवनाथाचं मंदिर आहे. हे मंदिर गावातील जी बाजारपेठ आहे म्हणजे भाजी मंडई वगैरे, तर त्या ठिकाणीच हे मंदिर वसलेलं आहे. खूप छान याची कलाकृती देखील आहे.
मंदिराचे दरवाजे काही उघडले जात नाहीत, बाहेरच्या बाजूलाच नैवेद्य वगैरे ठेवला जातो. तर त्या ठिकाणी नैवेद्य वगैरे ठेवला, पूजा वगैरे आवरली आणि बाहेरच्या बाजूला नारळ जे आहे ते फोडण्याची सोय आहे, त्याच्यामुळे नारळ वगैरे बाहेरच फोडला जातो आणि नैवेद्य वगैरे इथे ठेवले जातात. तर त्याच्या शेजारी हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, हे देखील खूप छान असं मंदिर आहे. त्या ठिकाणी देखील बाहेरच्या बाजूलाच नैवेद्य वगैरे ठेवून पूजा वगैरे करून घेतली. देवाची पूजा वगैरे झाली, नैवेद्य वगैरे ठेवून झाला आणि बाहेरच्या बाजूला अशी प्रदक्षिणा घालण्यासाठी त्या ठिकाणी मोकळी जागा आहे, तर तिथून प्रदक्षिणा घातली जाते. तर प्रदक्षिणा घातल्यानंतर मग शेजारीच श्री हनुमानाची आणि श्री शनिदेवाची जी आहे ती प्रतिमा तयार केलेली आहे. तर त्या ठिकाणी दर्शन वगैरे घेतलं आणि तिथूनच आम्ही जवळ असलेल्या मरियाई माता मंदिर, हे देखील बाजारपेठेच्या जवळच मंदिर आहे आणि त्याच्याजवळच शासकीय एक हॉस्पिटल आहे. तर हे आहे मरियाई माता मंदिर. तर त्या ठिकाणी आम्ही नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी आलो. मरियाई माता मंदिराच्या बाहेरच्या बाजूला नारळ वगैरे फोडण्याची सोय आहे. तर आतमध्ये मी पूजा वगैरे आवरली आणि मिस्टरांनी बाहेर नारळ वगैरे फोडला. या मंदिराच्या परिसरात खूप मोठी मोठी झाडं आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी कावळ्यांचा जो आहे तो जास्त वावर आहे, त्याच्यामुळे त्यांचा आवाज खूप मोठा येत आहे आणि खूप छान वाटतं असा आवाज आल्यानंतर.
मरीआई माता मंदिर या ठिकाणची पूजा वगैरे नैवेद्य वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो तिथूनच जवळ असलेल्या श्री देवी आईच्या मंदिरात. तर हे मंदिर अगदी छोटंसं होतं अगोदर, आता हे मोठं बांधण्यात आलेलं आहे. आणि ह्या मंदिराच्या शेजारी आपल्याला पोलीस चौकी पाहायला मिळते. तर इथल्या मंदिराची सर्व व्यवस्था हे लोकच बघतात.
थांब थांब पिनू तिथं थांब. पिनू गायत जाऊ नको, पडते.
तर ही समोर जी दिसते ती देवी आईची प्रतिमा आहे.
विचार ना तू काय झालंय का नाही मला विचार. चालतं.
तर आपण जो पाहत आहे तो आहे देवी आई मंदिराच्या शेजारील परिसर. या ठिकाणी नेहमी पाऊस जे आहे ते चालूच असतो. आषाढ श्रावण महिन्यात तर संततधार पावसाच्या सरी चालूच असतात. त्याच्यामुळे या ठिकाणी थोडासा चिखल वगैरे होतो. आणि या ठिकाणी आपण पाहू शकत असाल झाडंही भरपूर आहेत. त्याच्यामुळे इथला सर्व परिसर जे आहे ते हिरवागार आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप छान असं हे रोडच्या कडेलाच मंदिर आहे. श्री देवी आई या ठिकाणी पूजा वगैरे आटोपल्यानंतर नैवेद्य वगैरे नारळ वगैरे फोडून झाल्यानंतर आम्ही निघालो श्री मुंजाबाच्या मंदिराच्याकडे, कारण हे मंदिर तिथूनच जवळच आहे आणि हे मंदिर आम्ही राहतो त्या ठिकाणच्या मागील सोसायटीमध्येच हे छोटंसं मुंजाबाचं मंदिर आहे. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे आषाढ महिन्यात या मंदिरात देखील पूजा करण्यासाठी येतो. तर आता आपण हे मुंजाबाचं मंदिर पाहूया कसं आहे ते.
हे छोटंसं मुंजाबाचं मंदिर आहे. नाही ना. इथं हळद खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आहे. तेलाची बॉटल नाही त्याच्यात
हो, तेल.
तेल महत्वाचं.
मुंजाबाच्या मंदिरात सर्व पूजा वगैरे आटोपल्यानंतर आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आमच्यासमोर दुर्गामाता मंदिर आहे, तर त्या ठिकाणी.
ते आमच्या समोरील दुर्गा माता मंदिर आहे. तर ते दुर्गा माता मंदिरात आम्ही आलेलो आहे पूजा करण्यासाठी. आम्ही घरी येऊन पोहोचलोय आणि जेवण काय अजून केलेलं नाही आहे, कारण देवाला जायचं त्याच्यामुळे जेवण बाकी होतं. तर आता जेवण करून घ्यायचंय. आणि पाऊसही कमी होता त्याच्यामुळे आणि गर्दीही कमी होती, त्याच्यामुळे व्यवस्थित दर्शन वगैरे देवदर्शन सगळं व्यवस्थित झालं. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना bye bye, take care,
Bye.